लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अखेरच्या टप्प्यासाठी निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. भाजपचे स्टार प्रचारक पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पक्षाच्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज बिहारमधल्या पाटलीपुत्र इथं प्रचारसभा घेतली. इंडिया आघाडीचे लोक संविधानाबद्दल बोलतात मात्र धर्माच्या आधारावर आरक्षण द्यायचं त्यांचं कारस्थान आम्ही उघडं केलं आहे अशी टीका पंतप्रधानांनी या सभेत केली. एकीकडे जनतेसाठी रात्रंदिवस काम करणारा पंतप्रधान आहे तर दुसऱ्या बाजूला असत्य बोलणारी एक इंडिया आघाडी आहे असं ते म्हणाले. आज बिहारमधील करकट, बक्सर इथंही पंतप्रधान प्रचारसभा घेतील. तसंच पंतप्रधान आज उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासह उत्तर प्रदेशात गाझीपूरमध्ये निवडणूक प्रचारसभा घेणार आहेत. केंद्रीय मंत्री अमित शहा आज हिमाचल प्रदेशात प्रचारसभा घेत आहेत. शहा यांनी उना इथं प्रचारसभा घेत विरोधकांवर टीका केली. विरोधी पक्षांचाही प्रचार वेगात सुरू आहे. काँग्रेस, सपा, बसपा, आरजेडी आणि आम आदमी पार्टीसह सर्व विरोधी पक्ष मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहेत. डिंपल यादव यांच्यासह काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी या आज वाराणसीमध्ये रोड शो करण्याची शक्यता आहे.